हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitguj तुमचं खूप मनापासून स्वागत करते. Big no to negativity हे तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल की मी आज कशा संदर्भात बोलते. आणि आपण बऱ्याच जणांकडून ऐकतो किंवा वाचतो, बघतो सुद्धा की Negativity येऊ देऊ नका, ती दूर करा आणि त्याच्यावर काही ना काही उपाय ती लोकं सांगत असतात किंवा त्या वाचनात असतं किंवा त्या व्हिडिओमध्ये किंवा एखादा पर्सन आपल्याला भेटतो तर तोही सांगत असतो की नाही, Negativity कशी दूर करायची. आणि या सगळ्याचा आपल्याला फायदा होतो, नाही असं नाही आहे, पण तरी मी असं म्हणेन की कोणी जो माणूस आपल्याला सल्ला देतो तो त्याच्या दृष्टीने देत असतो, त्याच्या विचारांनुसार देत असतो किंवा त्याला काय फायदा झाला किंवा त्याने त्याचे कसे मार्ग काढले त्यानुसार तो आपल्याला देत असतो. तर माझं असं म्हणणं आहे की जर आपल्याला Negativity, कंटाळा असं काहीतरी होत असेल तर त्याच्यातून आपणच आपले मार्ग काढले पाहिजे. आणि ते आपण खरोखर आता मी माझ्या अनुभवावरून सांगते की अगदी हंड्रेड पर्सेंट नाही पण अगदी सत्तर ऐंशी टक्के तर आपण आपले मार्ग काढू शकतो आणि ती Negativity अगदी दूर करू शकतो. आता मी माझी Negativity किंवा कंटाळा, कारण कंटाळा म्हणजेच Negativity असं मी म्हणेन, तर तो दूर करण्यासाठी मी काय काय उपाय करते मी ती तुमच्याबरोबर शेअर करते आणि तुम्हाला पण त्याच्यातून ते योग्य वाटले आणि त्याच्यातून तुमच्यासाठी काही तुम्ही मार्ग काढू शकत असाल तर नक्की काढा, किंवा मी कसे मार्ग काढले तसे तुम्ही तुमच्याही गरजेनुसार मार्ग काढा आणि Negativity पळवून लावा. चला आता पहिलं मी काय करते माहिती आहे, लिहून काढते आठवड्याभराचं मला काय करायचं आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं मुख्य म्हणजे की आपल्याला आपल्या कामाची दिशाही समजते. आणि काय असतं त्याच्यात की कधी घरातलं अन्नधान्य म्हणा किंवा कुठलीही घरातली वस्तू काय कमी आहे, जास्त आहे, काय आणायची आहे, तर आणि ती कुठून आणायची आहे, कशी आणायची, किंवा मागची क्वालिटी आपल्याला चांगली मिळाली किंवा नाही मिळाली तर तशीच मिळाली चांगली असेल तर तेच घ्यायचं आहे किंवा आणि दुसरं काहीतरी त्याच्या बाबतीत आपल्याला विचार करायचा आहे. हे सगळं ना मी खरोखर सांगते तुम्हाला, अक्षरशः मी लिहून ठेवते आणि लिहून आठवड्याभराचं जे प्लॅनिंग असतं ना त्याच्यात ते सगळं मी लिहिते. आणि मग त्याच्यावर मला एक असं असतं की माझं मन किंवा मेंदू, माझं डोकं असं गुंतून राहतं त्याच्यात की अरे हां, म्हणजे स्मरणशक्ती किंवा आता जसं मी म्हणते की वय वाढत चाललंय तर काही ना काही प्रॉब्लेम्स त्याच्यात बऱ्याच जणांकडून आपण ऐकतो की नाही स्मरणशक्तीवरही त्याचा परिणाम होतो, वय वाढत जातं जातं तसं विसर भोळेपणा येतो. अर्थात हे सगळ्यांच्याच बाबतीत शक्य नसतं. आताही आमच्या माझ्यासमोर अशी लोकं आहेत अगदी ऐंशी नव्वदी गाठलेली की सगळं त्यांना व्यवस्थित आठवत असतं. टचवूड चांगली गोष्ट आहे ती.
तर आपलं मन गुंतून राहतं आणि स्मरणशक्ती आपली चांगली राहते की आपण ती गोष्ट आठवत असतो आणि लिहून काढत असतो. त्याच्याबरोबरचे आपल्याला त्या संदर्भात जे आपलं काम आहे त्याच्या संदर्भातले वेगवेगळे पैलू आपण विचारात घेऊ शकतो. कारण काय असतं ना, मी माझ्या अनुभवावरून आता तुम्हाला सांगते की नुसताच विचार करून ठेवला ना झालं, विसरतो माणूस. परंतु ते लिहून ठेवलेलं असलं ना की त्याच्यात आणि काही ना काही वेगळे मार्ग किंवा वेगळ्या मार्गाने एखादं काम कंप्लीट करू शकतो याचे मला असे मार्ग मिळत असतात. त्यामुळे माझा हा आता सध्याचा एक मोठा सगळ्यात आवडीचा विषय झाला आहे की आठवड्याभराची काय कामं आहेत ती लिहून ठेवायची आणि त्यानुसार काम करायचं. त्याच्यामुळे काय होतं ना, आपण लिहून ठेवतो आणि डोकं त्याच्यासाठी चालवत असतो. त्यामुळे दोन्ही फायदे की आपलं अक्षरसुद्धा दिवसेंदिवस, असं मी आता म्हणते की माझं दिवसेंदिवस अक्षर सुधारत चाललं आहे परत, तर ते माझं अक्षरही सुधारतं आहे. आणि जरा चौफेर विचार करून एखादी गोष्टीचे पॉईंट लिहिणं हे सुद्धा वाढलं आहे. त्यामुळे हा माझ्यासाठी एक खूप मोठा पॉझिटिव्ह राहण्याचा एक भाग आहे असं मी म्हणेन तुम्हाला. दुसरा मुद्दा मी म्हणेन की जे मी नेहमीच तुम्हाला सांगत असते की स्वतःला आवडेल तसं काही ना काही करत राहा. जसं मला पुस्तक वाचायला आवडतं तर मी असे वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं वाचते. त्याच्यात मला जास्त म्हणजे मोटिवेशनल पुस्तकं आवडतात, कथा कादंबऱ्या देखील आवडतात. आणि मी पुस्तकं बघायला गेली की मला असं डोळ्यासमोर जे असं छान वाटतं की अट्रॅक्ट होते मी त्याच्याकडे, ते मी घेते आणि वाचते. तर पॉझिटिव्ह राहण्यासाठी हा एक मुद्दा मला का वाटतो, एक तर आपण वाचन करतो, ती वेगळी नवीन गोष्ट आपल्याला समज समजते आणि त्याच्यातूनही आपल्याला काही ना काही शिकायला मिळतं. आणि परत आपल्या घरात मी मला पुस्तकं आणून ठेवायला वाचायला आवडतात. मी फोनवर किंवा टॅबवर वगैरे असं वाचत नाही, मला पुस्तकं आणूनच वाचायला आवडतात. त्यामुळे ती पुस्तकं आपल्या डोळ्यासमोर असतात, ती त्या वाचलेल्या आपल्याला गोष्टी असतात त्या आठवत राहायच्या. कधीतरी असं होतं ना की खरंच अगदीच एखादे प्रॉब्लेम्स आले तर त्याच्यामुळे आपण हताश होतो, अरे यार कसा काय मार्ग काढायचा, आता कसं काय होणार वगैरे, आणि चिंता करण्यापलीकडे आपल्या हातात काहीच नसतं. तर मी सरळ आपलं त्यातलं एखादं मला मोटिवेशनल पुस्तक दिस बघते मी त्यातलं कुठलं आहे जे मी वाचून माझ्या प्रॉब्लेमशी रिलेट करून ते सॉल्व करू शकेल किंवा मला ॲटलिस्ट शांतता तरी लागेल आणि शांतता तरी लाभेल आणि मी त्या निगेटिव्ह विचारांमधून बाहेर येईन असा मी प्रयत्न करत असते. त्याच्यासाठी पुस्तक वाचन, त्याच्यानंतर ती पुस्तकं डोळ्यासमोर ठेवणं आणि त्याच्यातल्या गोष्टी आठवत राहणं हा माझ्यासाठी एक फार मोठा Negativity दूर करण्याचा विषय झाला आहे. आणि दुसरं सध्या मला आवडतंय ते म्हणजे कलरिंग करायला. मी तुम्हाला दाखवते. मला ॲक्च्युली तेजूने आणलं होतं कलर करायला एक बुक आणि तीन चार प्रकारचे कलर्स. परत इथूनही मी मिशोवरून एक दोन पुस्तकं मागवली आणि तेजूने बघितलं की अरे वा, मम्मी एकदम लहान मुलांच्या वरताण अगदी बसून इतकं छान कलरिंग करते आणि तिला ते खूप आवडतं आणि त्याच्यावरून तिचं काय म्हणतात ना, ती जास्त आनंदी आहे हे तिच्या लक्षात आलं. म्हणताना तिने जाण्यापूर्वी पण मला खूप छान कलरचा एक मोठा बॉक्स आणून दिला आणि मी ते आपली कलर करत राहते. आणि त्या कलर केल्या कलरिंग जेव्हा मी करते तेव्हा माझं ना खरंच मन इतकं शांत असतं. म्हणजे मी म्हणते हे वाचन किंवा हे कलरिंग मी जे सध्या करते ना ते स्ट्रेस बस्टर झालं आहे माझ्यासाठी. खूप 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 प्रमाणात Negativity दूर गेली आहे अगदी, मी हे ठामपणे तुम्हाला सांगेन. कारण कलरिंग करताना पण ते एक चित्र डोळ्यासमोर घेतलं की अरे हां, कुठले काय कलर करायचे आहेत. कधीतरी असं होतं की मला काही कळत नाही काय कुठले कलर करायचे, मग मी लगेच गुल गुगलवर जाते आणि तो प्राणी किंवा पक्षी किंवा ते सीन असेल त्या संदर्भात माहिती घेते की काय कसं कसं असू शकतात याला कलर निसर्गामध्ये किंवा कोणी कसे काय निसर्गाचे काय कलर असतील ह्याच्यात, असं मी म्हणजे तो सतत माझं डोकं पण मी चालवत राहते आणि त्या विचारात मग्न राहते आणि मी खूप आवडीने आनंदाने ते करते. त्यामुळे स्वतः मी एकदम फ्रेश राहते. आणि ते कलरिंग करताना कसं आपण अगदी छान कलरिंग करायचं आहे ते अजिबात बाहेर नाही जाता कामा, त्यामुळे ते वळण येतं छान हाताला सुद्धा आणि त्याच्यामुळे माझं अक्षर आता आणि छान सुधारलं आहे. म्हणजे मी ते लिखाणाचं काम करतेच आहे रोजचं. प्लस जसं मगाशी म्हटलं मी की आठवड्याच्या सुरुवातीलाही राहते आणि रोज रात्री पण मी माझा दिवस कसा गेला आणि पॉझिटिव्ह गोष्टीच लिहित असते मी त्याच्यात की प्रॉब्लेम आलेला असला तरी त्याच्यावर मी मात केलेला आहे असं. आणि हे कलरिंग करण्याचं मी सांगते तर त्याच्यामुळे नक्कीच कलरिंग करताना खूप काळजी घेतली जाते. म्हणताना काय म्हणतात ना, आपलं मन, डोळे, बुद्धी अगदी तीक्ष्णपणे त्याच्याचकडे लक्ष देते आणि ते काम करत राहते. त्यामुळे दुसरे कुठले विषय डोक्याला शिवतच नाही आपल्या. दुसरे विषय इन the sense नकारात्मक विषय डोक्याला अजिबात टचच करत नाही. आणि त्याच्यात पण आपण मागे मी एक व्हिडिओ केला होता की कलर थेरपीवर, तसेच हे सगळे कलर हाताळताना सुद्धा तो कळत न कळत माझ्यावर काही ना काही पॉझिटिव्ह परिणाम होत असतो. वेगवेगळे शेप असतात ड्रॉइंगमधले, ते आपण काही ना काही ह्या थेरपी आपण ऐकलेल्या आहेत तर त्याचा तो डायरेक्ट इनडायरेक्ट काही ना काही माझ्यावर असा पॉझिटिव्ह परिणाम होत असतो. आणि दिवसातून एक तरी पेज मी काहीतरी कलरिंग करतेच आणि असं स्वतःच स्वतःला एकदम असं छान फ्रेश ठेवते. पुढची एक माझी दिनचर्या आहे ती म्हणजे मी रोज जिमला जाते, त्यामुळे माझं घराच्या बाहेर पडणं होतंच. आणि तुम्हाला पण मी सांगेल की जिम म्हणा, योगा किंवा तुमची काय आणि ॲक्टिव्हिटी असेल किंवा भाजीपाला निमित्त भाजीपाला आणण्याच्या निमित्ताने दिवसातून एकदा तरी घराच्या बाहेर पडा. मोकळं वातावरण, नैसर्गिक जे जो वारा आहे किंवा थंडावा आहे आणि डोळ्यांना हे असं पूर्णपणे आपलं सगळं ना जग, आपलं घर कसं, घरात आपण एवढ्याशाच ठिकाणी असतो, पण बाहेर पडलं की आजूबाजूला वरती खाली निसर्ग, आकाश, झाडं, फुलं, पानं सगळं नजरेला दिसत असतं ना, तर त्याच्याने खूप फ्रेश होतं आणि एकदम मी तर असा अनुभव करते की अगदी कंटाळाला खाली जाऊन आलं ना तरी खाडकन एकदम असं पॉझिटिव्ह वाटतं आणि मग काहीतरी मार्ग किंवा मग काहीतरी करावंसं वाटतं आणि काहीतरी उपाय सुचतात की चला आपल्याला कंटाळा आलाय किंवा Negativity येते तर चला आता आपण हे ही एखादी चांगली गोष्ट करू, ती चांगली गोष्ट करू, ते आपोआपच येतं. कारण निसर्ग सगळ्यात मोठं दैवत मी मानते निसर्गाला, कारण तो खरोखर खूप भरभरून देत असतो. त्यामुळे त्याच्याही सानिध्यात जेवढं राहता येईल ना तेवढं नक्की राहा. हे मी तुम्हाला आणि जे बोलली की आठवड्याचं काय काम आहे ते लिहून काढायचं किंवा महिन्याचे आपल्याला कुठेतरी आठ पंधरा दिवसांनी म्हणा किंवा महिन्यातून दोनदा तीनदा कुठेतरी असं वेगळ्या ठिकाणी जायचं आहे किंवा जे मी सध्या कलरिंग करते आहे आणि याच्यातून ना मला एक गोष्ट आणि प्रकर्षाने जाणवली, त्याचे फायदे तर खूप आहे जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं, आणि त्याच्यातही मला स्वतःला असा अनुभव आला की त्याच्याने आपलं ना कॉन्सन्ट्रेशन, संयम, एकाग्रता इतकी वाढते ना आणि त्याचा सगळ्या आपल्या रोजच्या जीवनातही त्याचा खूप फायदा होतो मला. आणि पुढचं मी एक कटाक्षाने असं पाळते की मी शक्यतो महिन्यातून चार रविवार किंवा चार शनिवार किंवा जसं जमेल तसं, पण शक्यतो जातेच मी आठवड्यातून एकदा तरी असं की कुठे तर एकतर देवळात आहे किंवा नेहमीच्यापेक्षा वेगळ्या मार्केटमध्ये आहे, मग ते फळांचं असू दे, भाज्यांचं असू दे किंवा आणि कपड्यांचं असू दे कुठलंही, किंवा काही दुसऱ्या वस्तू घेण्याचं मार्केट असू दे, आणि देऊळ आहे, त्याच्यानंतर गार्डन आहे, असं काहीतरी वेगळं शोधत असते आणि तिथे जाऊन बसायचं, एकदम काय म्हणतात ना रिलॅक्स होऊन बसायचं आणि शांत बसायचं आणि तिथेच ना आपण आपल्या श्वासावरही काम करायचं. शांत हळुवारपणे श्वास घ्यायचा, सोडायचा आणि त्याचा इतका भन्नाट परिणाम दिसतो ना आपल्या स्वतःवर, पूर्ण शरीरावर आणि मनावर. तोही एक मी तुम्हाला उपाय अगदी करायला सांगेन की अगदी शांत बसा, काहीच डोक्याला जास्त ताप करायचे नाही आहेत आणि फक्त श्वासावर लक्ष द्यायचं आणि हळुवारपणे श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे असं. तर असं मी तिकडे जाते, बसते आणि आजूबाजूला कोण असेल आपल्या बोलणारे असेल तर त्यांच्याशी बोलायचं, हाय हॅलो करायचं, नाहीतर ॲटलिस्ट स्माईल तरी द्यायचं आणि असं मस्तपैकी रिलॅक्स होऊन यायचं. तर मी तर आणि सगळ्याच बायकांना सांगेल की स्वतःसाठी हा वेळ द्या. अर्थातच इथे मी असं म्हणणार नाही बायकांचंही, काही काही पुरुष पण बिचारे खूप कामाच्या व्यापात आणि याच्या त्याच्यात आपल्याकडे वेळ नाही देत देत तर त्यांनी पण या गोष्टी फॉलो कराव्या असं अगदी मी आवर्जून त्यांना पण सांगेन. आणि पुढचा मुद्दा मी अगदी सांगेनच सांगेन की काही काही वेळेस काय होतं ना, आपल्या आजूबाजूला जी लोकं असतात ना, तर काही काही नाही सवय असतं सतत आपलं निगेटिव्ह बोलण्याची, करण्याची, किंवा त्यांचा स्वभावच असेल म्हणा तो, किंवा व्हॉटेवर, मग काहीतरी गॉसिप करणं आणि विनाकारण ह्याचं त्याला त्याचं ह्याला करणाऱ्या पण असतात आजूबाजूला लोकं. तर एक अगदी कटाक्षाने पाळायचं, त्या कोणाशी बोलायचं नाही, मग त्याच्यामुळे संबंध नाही ठेवायचे असं नाही आहे. तर मी म्हणेल की थोडंफार त्यांना त्यांच्या सुधारणा घडवून आणण्यासाठी प्रयत्न करायचा आणि नाही काही सुधारणा होते असं असं वाटलंच तर मग कधीतरी आपलं हाय हॅलो करून फक्त राहायचं आणि बाकी अशा लोकांना टाटा बाय बाय करायचं. म्हणजे आपल्या डोक्याला ताप नाही होता कामा दुसऱ्यांमुळे, हे मात्र अगदी लक्षात ठेवायचं. आपल्यामुळे दुसऱ्यांनाही त्रास नको, दुसऱ्यांमुळे आपल्याला नकोच नको. आणि पुढची गोष्ट मी माझ्या अनुभवावरून सांगते की आपण अगदी आधीपासून लहानपणापासून ऐकलेलं आहे गोष्ट ही की जेव्हा घडायच्या गोष्टी तेव्हाच घडतात. पण एक काहीतरी असं टीन एज म्हणा किंवा यंग एजमध्ये ह्या गोष्टीवर आपल्याला कंट्रोल नसतो किंवा तेवढी मानसिकता डेव्हलप झालेली नसते, त्यामुळे एखादी गोष्ट होत नाही तर त्याच्यासाठी आपण फार मानसिक त्रास करून घेतो. तर तो मानसिक त्रास आता वयोमानानुसार कळाला आहे की नाही, जेव्हा घडायच्या तेव्हाच घटना घडतात. हां, आपण प्रयत्न करायचे आहेत त्याच्यासाठी, प्रयत्न करायचे नाही असं नाही आहे, पण त्याच्यासाठी विनाकारणचा त्रास नाही करून घ्यायचा आहे. आणि मग त्याच्यावर उपाय म्हणजे मी आत्तापर्यंत जे सांगितलं ते, त्याच्यानंतर आपला देवबाप्पा आहेच, नामस्मरण, नामस्मरणात पण खूप शक्ती आहे आणि मग ते नामस्मरण करायचं. आणि काय म्हणतो ना आपण, असं एकदम आपल्या भरोशाची एखादी व्यक्तीला असं एखादं काहीतरी आपण आपला सांगितला प्रॉब्लेम तो सॉल्व्ह होतो अशी आपली जी भावना असते ना, तर इकडे तिकडे सांगायच्या गोष्टी आणि लोकांच्या गॉसिपचा विषय बनायचा किंवा असतात काही लोकं चांगली हेल्प करणारी आणि काही काही नसतात पण, तर कशाला आपला त्रास दुसऱ्यांच्या पण डोक्यावर मा मारा, त्याच्यापेक्षा आपण आपले मार्ग काढायचे. आणि आपला हक्काचा माणूस आहे देवबाप्पा की त्याच्याकडे आपले सगळे आहेत ते प्रॉब्लेम्स त्याला सांगायचे आणि त्याच्या भरोश्यावर आपण आपले खूप प्रयत्न करायचे की आपले प्रॉब्लेमही सॉल्व्ह होऊन जातात. कोणाला सांगण्याचा प्रश्न नाही की आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रासही करून नाही, त्रासही द्यायचा नाही, होऊ नाही द्यायचा. आणि आपली पण जी पॉझिटिव्ह पॉवर आहे आपल्याकडे ती आपण अशा प्रकारे वाढवत राहायची. पुढचा मुद्दा म्हणेल की कुठल्याही व्यक्तीकडून किंवा कोणाही कडून किंवा कसलीच गरजेपेक्षा जास्त हाव ठेवू ठेवू नये. आणि आपल्याला आपलं देवाने व्यवस्थित आरोग्य, घर, दोन वेळेला खायला प्यायला, कामधंदे हाताला दिली आहेत ना, तर त्याच्यावर आनंद मानायचा आणि पॉझिटिव्ह म्हणजे काय म्हणतो ना आपण, बरकतीच्या दृष्टीने पॉझिटिव्ह, चांगल्या दृष्टीने आपण पुढे जावं आणि ते जाताना विनाकारण कोणाचे हेवे दावे न करणं किंवा ह्याला असं मिळालं मला असं मिळालं हा प्रकार करू नये. तर त्याच्यासाठी मी म्हणेन की आपल्या आशा, आकांक्षा, अपेक्षा जेवढी आपल्याला गरज आहे तेवढंच ठेवा, विनाकारणचं जास्त ठेवू नका. हं, जे हवं आहे ते नक्कीच मेहनत करून मिळवावं, पण विनाकारणची अपेक्षा कोणाही कडून, आपल्याही कडून किंवा इतरांकडूनही काहीच ठेवू नका. त्याच्याने बघा खूप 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 आपलं डोकं असं शांत राहायला मदत होते. आणि आपल्याला न आवडणारी गोष्ट घडली तर तिची ना वाच्यताच करायची नाही, कारण ती गोष्ट होऊन गेलेली आहे. ते सतत उगाळण्यातही काही अर्थ नाही आहे. किंवा चार जणांना सांगितलं की ते काय म्हणतात ना, चार जणांकडून आठ, पंधरा, वीस असं ते वाढत राहतं आणि ती आपोआप आपल्याला Negativity येते. त्यामुळे निसर्गात निसर्गाची जी पॉवर आहे की आपण नेहमी ऐकतो की वास्तुपुरुष तथास्तु म्हणत असतो, तर त्याच्यापेक्षा आपण आपलं चांगलंच बोलावं, चांगलंच सांगावं की ते आपल्याला तथास्तूच होऊन मिळतं. आणि आपल्याला जर आपण सतत ते वाईट विचार करत राहिलं किंवा याला त्याला ते सांगत राहिलं तर त्या त्या पटीने ते वाढतात प्रॉब्लेम्स. त्याच्यापेक्षा आणि हे आता आपल्याला समजले अनुभवाने, मला समजले असं मी म्हणते, आणि हा आता अनुभव प्रत्येकाच्याच आयुष्यात असेल किंवा कोणाला असं वाटत असेल की नाही मी माझं दुःख कोणाला सांगितलं की मला हलकं होतं, तर मी तर अगदी अशी विनंती करेल की ते दुःख ना अगदीच आपल्या जवळचे घ लोक म्हणजे आपला आपण नवरा बायको मुलं बाळं असतील त्यांना सांगा, अक्काचा माणूस म्हणजे देवबाप्पा त्याला सांगा, आणि बाकी कोणाकडेच काही सांगू नका. कारण आपण जेवढं वाच्यता करतो जास्त ते त्या गोष्टी आणि वाईट गोष्टी वाढत जातात. त्याच्यापेक्षा आपण म्हणतो ना युनिव्हर्सल जे आपण बोलतोय तो देत असतो, मग ते चांगलंच बोला. ज्या होऊन गेलेल्या गोष्टी आहेत किंवा ज्या वाईट गोष्टी आहेत ते न बोललेलं बरं, कारण ते जर आपण मोठ्या मोठ्या त्या बोलल्या केल्या चार जणांना सांगितलं तर ते वाढत राहणार. त्याच्यापेक्षा Negativity कमी करण्याचं हे एक उत्तम उपाय आहे की कुठल्याही प्रॉब्लेम्सला आपण आपलं फेस करा, आपण आपले मार्ग काढा आणि ते पण स्वतःवर सगळ्या दृष्टीने आपण विचार करायचा सारासार, त्याच्याने अजिबात हायपर व्हायचं नाही, वाईट वाटून घ्यायचं नाही, गोष्टी व्हायच्या तेव्हाच होत असतात ह्या सगळ्या गोष्टी. आणि मुख्य म्हणजे आपल्याला कोणाचा ना कोणाचा आधार आहे, हे सगळं आपण छान आपल्या डोळ्यासमोर गोष्टी ठेवायच्या आणि छान मस्तपैकी पॉझिटिव्ह राहायचं. हे माझे अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर केले की मी कशी राहते, कशी वागते किंवा पॉझिटिव्ह राहण्यासाठी किती काय प्रयत्न करत असते, आणि तो काही करायलाच लागतो आणि तो करावा, कारण चुकीचं बोलणं, चुकीचे विचार येणं हे पटकन येतात, त्याला काही वेळ नाही लागत. पण पॉझिटिव्ह राहणं, चांगले विचार करणं याला परिश्रम करायला लागतात आणि ते करायचे. आणि त्यातून नक्कीच फायदा होतो, त्यामुळे ते केलेच पाहिजे. आणि निगेटिव्हिटीने काय होतोय प्रॉब्लेम हे लक्षात घ्या. आयुष्य कमी होतं, काही ना काही मानसिक आजार तर आहेतच, त्याच्यानंतर फिजिकल आजारही खूप वाढतात. आपल्याला काय केस गळती आहे, चेहऱ्यावरचं आपलं तेच सगळं निघून जातं. त्यामुळे निगेटिव्हिटीला आपण हे सगळं दूर करून आपण एकदम मस्त चुस्त फुर्त तंदुरुस्त राहायचं. तो आपल्याला बघेल त्याला असं वाटलं पाहिजे आपल्याबद्दल, खरंच यांचं काहीतरी, यांचे गुण आपण घेतले पाहिजे असं. त्याच्यासाठी जे निगेटिव्हिटीने जे प्रॉब्लेम्स होतात ते सगळे आपण दूर पळवून टाकून पॉझिटिव्हच राहायचं आहे. तुमच्याशी जे Hitguj साधले ते तुम्हाला कसं वाटलं ते नक्की माझ्याबरोबर शेअर करा. आणि स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसंच जगा. बाय.